नमस्ते. श्री परमज्योतींचा चमत्कार बघूया. मी गायत्री सुंदरम, बंगलोरमध्ये राहते. अचानक मला दुहेरी दृष्टीचा झटका आला व माझे आयुष्य त्रासदायक बनले. मी न्यूरोलॉजिस्टकडे गेले व त्यांनी माझा उपचार केला, पण माझ्या परिस्थितीत काहीच सुधारणा झाली नाही. त्यावेळेस मी एका प्रक्रियेत भाग घेतला. प्रक्रियेच्या वेळी दासाजींनी आम्हाला जे पाहिजे ते वरदान मागण्यासाठी श्री परमज्योतींना प्रार्थना करायला सांगितली. माझी दुहेरी दृष्टीची समस्या मी श्री परमज्योतींना व्यवस्थित सांगितली व त्यांच्या कृपेने माझ्या समस्येचे ताबडतोब निराकरण व्हायला पाहिजे अशी प्रार्थना केली. प्रार्थनेनंतर श्रीमूर्तीतून प्रकाशाचा किरण बाहेर येताना मी बघितला व माझ्या डोळ्यातून तो मेंदूत गेला आणि माझी दृष्टी ताबडतोब सामान्य झाली. तेव्हापासून कुठलेही औषध न घेता माझी दृष्टी एकदम चांगली झाली. कोटी कोटी प्रणाम श्री परमज्योती. श्री नयन आरोग्य प्रदात्याच्या चरणी माझी हार्दिक कृतज्ञता. श्री परमज्योती की जय.